नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता मानसी आणि तेजसचं लग्न झालेलं असतं आणि ते घरी पण आलेले असतात. गृहप्रवेशाची सुरुवात असते, परंतु मानसीच्या मनामध्ये आता त्याचं बोलणं तेच तेच आठवत असतं की तेजसमुळे तिच्या वडिलांचा मृत्यू झाला आणि तेजसच तिच्या वडिलांच्या मृत्यूला जबाबदार आहे. त्यानंतर मात्र आता छायाला गाठ बांधायला सांगत असते तिची आई, तेव्हा मात्र तेजस म्हणतो आता फक्त गाठच बांध, त्याचं नाव बिव घेऊ नको, दिवसभर असाही तू त्याच्या नावाने शंकच करत असते. परंतु मानसी मात्र त्यांच्या कोणत्याच बोलण्यामध्ये लक्ष देत नाही आणि तिच्या मनामध्ये सतत तेच प्रश्न असतात. इकडे मात्र तिला मोठ्या बाईंनी सांगितलेल्या गोष्टी आठवतात की तुझ्या नवऱ्याच्या मनामध्ये मोठं सत्य आहे आणि ते सत्य तुला आता पुढे न्यायचं आहे, नाहीतर तुला या संसारामध्ये पुढे काहीच करता येणार नाही. हे सगळं तिला आठवत असतं, परंतु तिच्या वडिलांना मारणारा आपला नवराच आहे हे सुद्धा तिला विसरता येत नाही. इकडे मात्र आता तिची सासू म्हणते की चल मानसी आता माप ओलांड. दुसरीकडे मात्र ती पुढे पुढे येते आणि मनाशी विचार करत असते की मला तेजस सोबत आणि या घरामध्ये सुखाने संसार करायचा होता, सून म्हणून या घरामध्ये मिरवायचं होतं, पण आज माझी ही पावलं जड का झाली आहे, सगळं मनासारखं झालं आहे पण कळत नाही. आणि हा माणूस मात्र एवढं सगळं करूनही ज्याच्या वडिलांना मारलेलं आहे त्या मुलीशी यांनी लग्न केलं आहे, पण याच्या चेहऱ्यावर जरासुद्धा पश्चाताप नाहीये, असा कसा काय असू शकतो कोणी? आणि हे विचार करून ती फारच रागाने तेजसकडे बघत असते, परंतु तेजसला काहीच अर्थ लागत नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता तेजसच्या हातातलं सत्याचं मडकं मात्र आता तिथे पडतं आणि माप मात्र सांडून जातं. तर आता मानसी हे काय केलंस म्हणून आता तिची सासू ओरडते, तेव्हा मात्र मानसी लगेचच मागे फिरते आणि त्या दोघांची बांधलेली गाठही सुटते. मी या माणसाबरोबर हात धरून या घरामध्ये गृहप्रवेश करू शकत नाही, कारण हा माणूस माझ्या वडिलांच्या मृत्यूला जबाबदार आहे. आणि असं म्हणतच आता ती तिथून बाहेर निघून जाते आणि हे बघून मात्र घरातल्या सगळ्यांना प्रचंड धक्का बसतो. आणि मानसी मात्र आता प्रभूंच्या घरात सुनेच्या मानाने गृहप्रवेश न करता तिथून मात्र निघून गेलेली असते. आणि हे बघून आता तेजसलाही फारच वाईट वाटतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.